जिल्ह्यातील संतप्त डॉक्टरांचा हल्ल्याविरोधात निषेध मोर्चा. सांगली येथील आदित्य मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती. आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक करत रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर हल्ला करत वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळावरून एकूण 17 जणांना ताब्यात घेतलं आहे. आदित्य हॉस्पिटलवरील तोडफोड विरोधात जिल्ह्यातील डॉक्टर तसेच विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी हाताला काळ्या फिती बांधून गुरुवारी सांगली पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत डॉक्टरांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपद्रवी मंडळींकडून डॉक्टरांना संरक्षण आणि रुग्णालयाची तोडफोड करण्यासाठी दखल घेण्याची पोलीस प्रमुखांकडे सांगली मिरज तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेने मागणी केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून सांगलीतील हॉस्पिटलवर होणारे हल्ले आणि त्रास रोखण्यासाठी होम डीवायएसपीच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्याची जिल्हा पोलीस प्रमुखांना घोषणा केली. तसेच जिल्हा पातळीवर आणि प्रत्येक तालुक्यात समिती नेमून समितीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह डॉक्टर संघटनांकडून येणाऱ्या सदस्यांचाही समावेश करू असे सांगितले. तसेच डॉक्टर शरद सावंत यांच्या हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्यांवर अनेक गुन्हे दाखल असून त्यांची लवकरच हद्दपारची कारवाई करू असे आश्वासनही पोलीस प्रमुखांनी डॉक्टरांना दिले.
2 दिवसापूर्वी जो सांगलीमध्ये आदित्य हॉस्पिटल जो भ्याड हल्ला झाला, त्याचा सांगली मिरज IMA असोसिएशनचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवून लगेच त्या जागेवर जाऊन त्या सगळ्या 17 गुन्हेगारांना अटक केली व त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई त्यासाठी आभार मानतो. पण ह्या प्रकारचे हल्ले पुढे होऊ नयेत त्यासाठी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांच्यावर 2010 मेडिकल ॲक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे, तो पुढे न्यावा व त्यांच्याकडे नॉन बेलेबल ऑफेन्स तसेच जी 5 ते 7 वर्षाची सक्तीमजुरी शिक्षा आहे त्यासाठी पाठपुरावा करावा. आज सांगली, मिरज आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्यातून 1000 डॉक्टर ह्या मोर्चासाठी आले होते. आदित्य हॉस्पिटल ते SP office येथे मूक मोर्चा काढण्यात आला आणि SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांकडून सुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. SP साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे की ते या ठिकाणी ही केस पूर्णपणे पूर्णत्वाला नेतील. तसेच यापुढे हल्ले होणार नाहीत यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले. तसेच एक कृती समिती स्थापन करून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट डॉक्टरांना दिलं जाईल, ज्यामुळे यापुढे जर असा हल्ला झाला तर त्याचा योग्य तो कारवाई करून तशा प्रकारचे हल्ले होणार नाहीत याची काळजी घेण्यात येईल.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.